नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आहे मेंदुरीमध्ये आणि आज मी ॲक्च्युली बरेच ठिकाणी आम्ही शूटिंग केली. त्यामधलं एक ठिकाण आहे, हे आहे ह्या दादांचं घर. सो दादा, खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला शूटिंग करायची इथे संधी दिलीत.
हे आहे माझे चुलते सुभाष फरगडे. सो यांच्या घरी आम्ही आज एक वेबसिरीजचा पार्ट शूट केला. खूप छान, खूप मजा आली आहे शूट करताना आणि खूप खूप thank you काका.
<laughs> सो हे आहे दादा.
काका. हे आहे ते ये ना, हे आहे त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अशोक. सो त्यांचं एक घर येते आणि त्यांचे छोटे बंधू हे ना विकास, हे विकास. सो यांच्या घरामध्ये आम्ही शूटिंग केली. सो खूप खूप धन्यवाद.
तुम्हा दोघांचेही खूप खूप आभार की तुम्ही आम्हाला ही संधी दिली तुमच्या घरी शूट करायची.
हां,
सो आता आपण होतो ह्यांच्या घरी. हे आहे ह्यांचं घर.
आता टीम.
आता मी तुम्हाला पूर्ण टीमची ओळख करून देते. आधी सगळे बघा, हे सगळी जण इथे आहेत, पूर्ण टीम इथे आहे. आणि आता आपण टीम मेंबरशिप भेटूया. सो
नमस्कार, माझं नाव राजू खाडीलकर आणि मी ह्या सिरीजमध्ये प्रतापराव पाटलांची भूमिका करतोय आणि मला खात्री आहे की माझी भूमिका नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि आमच्यासोबत इतर सहकलाकार पण आहेत, त्यांची पण ओळख करून देऊ. येस.
चला एकेकाने या, मी तुम्हाला सगळ्या सहकारांची ओळख करून देते.
नमस्कार, मी शुभम चकणे आणि मी यामध्ये केली कार्तिकची भूमिका. जर आपल्याला आवडली तर नक्की कळवा.
येस.
नमस्कार, मी बाळासाहेब साबळे, अकोले येथून. मी कार्तिकच्या मामाची भूमिका केलेली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की कळवा.
<laughs>
नमस्कार, मी अमय गावडे. मी रव्याची भूमिका केली आहे. तुम्हाला ती नक्कीच आवडेल.
आणि आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या.
हा, कमेंट्समध्ये नक्की सांगा.
कार्तिकच्या मित्राची भूमिका.
नमस्कार, मी अरुण कदम, बुलढाणा. मी ह्या वेब सिरीजमध्ये ऊर्जेच्या भावाची भूमिका करतो, म्हणजे अरुणची.
ओके. सो सर, तुम्ही काहीतरी बोला.
हा, मी दिग्दर्शक सचिन फरगडे. सो ही वेबसिरीज आम्ही आणि सचिन आणि रुचिरा मिळून आम्ही दोघं मिळून चालवतोय. खूप छानरित्या तुम्ही सर्वांनी पहिल्या एपिसोडला आमची रिस्पॉन्स दिला.
ती एक भेट.
ती एक भेट खूप छानरित्या तुम्ही प्रतिक्रिया दिल्या, त्यामुळे त्या प्रतिक्रियांमुळे आम्ही पुढचे भाग बनवण्यासाठी सुरुवात केली आहे.
यशस्वी झालोय ऍक्च्युली आम्ही पुढचे.
यशस्वी झाले ते शूट सर्व झालेले आहे आमचं. गेले 4 ते 5 दिवस आम्ही पूर्ण या परिसरामध्ये शूट करतोय आणि खूप मजा आली शूट करताना आणि तुम्हालाही पाहायला त्याची खूप मजा येणार आहे. सो तुम्ही हे एपिसोड लवकर तुम्हाला पाहायला भेटतील आणि लवकरच बघितल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
सो ही होती माझी पूर्ण team. So team, thank you so much. आपण खूप मस्त शूट केले ती एक भेट. So love you guys. <laughs> <laughs> अशीच मेहनत करत राहा आणि अशीच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू आणि मनोरंजन करत राहू.
Bye bye. नक्कीच. आणि जर तुम्हाला ह्या सिरीजचे आणखी भाग हवे असतील तर तुम्ही कॉमेंट्समध्ये खाली सांगा, तसं तर ह्याचे पुढचे भाग पण आम्ही तुमच्यासाठीला बनवू. आणि ती एक भेट ही माझी सुद्धा जी ऑडियन्स आहे माझ्या फेसबुक पेज, यूट्यूब पेजवरची, त्यांनी जर नसेल बघितली ही ती एक भेट म्हणून, तर मी आत्ता मी माझ्या पेजवरती तुम्हाला लिंक्स देईल जेव्हा फोटो शेअर करेल, त्याचा पहिला भाग बघा. त्यानंतर 26 जानेवारीला ना सर,
26 जानेवारीच्या आधीच
26 जानेवारीच्या अगोदरच हेही भाग आपण रिलीज करणार आहोत.
नेक्स्ट पार्ट येईल.
मग हे भाग बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण स्टोरी समजेल कशी काय आहे ती. आणि ह्याच्या पुढचेही तुम्हाला भाग हवे असेल तर नक्कीच आम्हाला कळवा आणि आमच्या कामाची पोच पावती आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. खूप खूप धन्यवाद. बाय.
सो हा होता राजू आणि अशीच माझी सगळी टीम आणि असेच आम्ही ती एक भेटचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. सो तुमच्या प्रतिक्रिया खरंच खूप महत्त्वाच्या आहेत आणि मी Sachin Ruchira ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती सुद्धा अपडेट देत असते, तर ते अपडेट्स बघा आणि जर तुमच्या काही कमेंट्स असतील तर ते नक्की मला कळवा. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
पण सगळ्यात महत्वाचं एक राहिलं ना, ते ह्या व्हिडिओला पण कराच म्हणा लाईक, शेअर, सबस्क्राईब, आणि ते आमचे येतील सिरीज त्यांना पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
येस, बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा आणि असेच कनेक्टेड राहा, असंच प्रेम राहू द्या. तोपर्यंत bye
Lots of love from Sachin Ruchira and I am Raju Khadilkar.
bye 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 everyone.
Bye.